ते बघू शकता हेटून उडलेला आहे तो, तो गेला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आपण जे आहे ते आपल्या शेतामधूनच सुरू करत आहे, कारण आपल्या शेतामध्ये जे आहे ते मोर पक्षी म्हणजेच लांडोर या पक्षाचे अंडे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता इकडे आपल्याला समोर जायचं आहे आणि तिकडे ते अंडे आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा की अंडे कसे असतात हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघू शकता शेतामधलं वातावरण आणि हा जो माझ्या पाठीमागे दिसतोय हा बंधाऱ्याने आपल्या सरळ समोर जायचा आहे आणि तिकडे ते लांडोरचे अंडे ते आहे ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो मी चाललो होतो खरी, पण त्या ठिकाणी ती लांडोर आहे ना, तर ती आपण तिथे गेलो तर ती आपल्या अंगावरती डायरेक्ट वार करते, म्हणजे धावून येते. त्याच्यामुळे आपल्याला थोडं घाबरूनच जावे लागणार आहे, कारण तिथे दोन मोरं पण आहे आणि ते पण असे आजूबाजूला बसलेले असतात आणि संध्याकाळच्या टायमाला तर ते नाचतात पण, पण ती शूट आपल्याला घेतलं जाणार नाही, कारण माणूस गेलं म्हणजे कोणती व्यक्ती गेले तर ते तिथून पळून जातात. पण तरी पण आज आपण ती लांडोर बघण्याचा पण नक्की प्रयत्न करू आणि त्या ठिकाणी ते अंडे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता आपण चाललेलो आहे समोर. तर आज शेतामध्ये खरं म्हणलं तर मी एकटा चाललेलो आहे, तर त्याच्यामुळे थोडीशी भीती पण वाटत आहे. पण भीती वाटायची एवढं काही कारण नाही, कारण मोर पक्षी आहे तो आपल्याला म्हणजे जास्त काही हानी पोहोचू शकत नाही. पण त्या अंड्यांना वाचवण्यासाठी तो आपल्यावरती वार हा नक्कीच करणार आहे. कारण पहिले पण मी गेलेलो होतो तर तो डायरेक्ट उडून म्हणजे उडून असं पळत आपलं माझ्या अंगावरती किंवा कोणत्या पण अंगावरती तो वार करण्यासाठी घाबरत नाही, कारण कोणती पण आई असते तर ती त्यांच्या पिलांचे रक्षण नक्कीच करत असते. तर बघू शकता तुम्ही हा जो सरळ माझा बोर्ड दिसतोय ह्या इथे समोरच त्या ठिकाणी लांडोराने जे आहे ते अंडे दिलेले आहे, त्या बंधाऱ्यावरतीच आहे. आता आपण सरळ सरळ ह्या इथे समोरच आहे, तर ह्या इकडे समोरच आहे तो आणि तो लांडोर जे आहे ते कॅप्चर करण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करूया. तर आता आपण कपाशीच्या वावरामध्ये म्हणजेच समोर या इथे बंधारा आहे तिथं आपल्याला जायचं आहे. तर जास्त आवाज केला तर तो पहिलेच उडून जाईल, आपल्याला ज्याला जवळ जाऊन बघायचं आहे. तर आता आपण जवळ जाऊन त्याला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतो, कारण जवळ गेलं तर तो वार करेल आणि उडण्याचा पण प्रयत्न करेल. तर आता आपण असं समोर जाऊया. ते बघू शकता हेटून उडलेला आहे तो, तो गेला. अरे यार घाबरला तो. तर ह्या ठिकाणी बघू शकता मोर तर उडून गेला. तर इथे बघू शकता ह्या ठिकाणी ते अंडे आहे.
तर 3 आणि 2 5, 5 अंडे या ठिकाणी मोराने म्हणजे लांडुराने दिलेले आहे. तर बघू शकता अंड, एक अंड किती मोठं असतं. हात तर आपण लावणार नाही आहे, त्याला टच पण करणार नाही, कारण मोर जे आहे ते अंड्यांपाशी परत येणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे असतात morache ande आणि ते पण एकदम म्हणजे असं घनदाट गवतामध्ये दिलेले असते, कोणाला दिसू पण नाही. तर ह्याच ठिकाणी जे आहे ते मोर बसलेला असतो लांडूर आणि आजूबाजूला जे आहे मक्काच्या पलीकडे जे आहे ते अजून 2 मोर आहे ते पण असतात, पण आता सध्या ते आपल्याला बघून दूर गेलेले आहे, म्हणजे आसपासच आहे ते या कपाशीमध्ये किंवा या मक्कामध्ये, पण ते सध्या येणार नाही. आणि लांडोर जे आहे ते अजून पण आपल्यापर्यंत म्हणजे आपल्यावर वार करू शकते. आताच उडून गेली ती. तर बघू शकता हे असे अंडे असतात लांडोर या पक्षाचे, तर आपण मोरही म्हणू शकतो. तर हे जे अंडे आहे अजून 10 ते 15 दिवसात त्याच्यामध्ये जे आहे ते पिल्ले मोर जे आहे ते लांडूर पक्षी काढणार आहे. तर त्या पिल्ल्यांचा पण व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया, पिल्ले निघाल्यावरती की त्या लांडूर या पक्षाचे पिल्ले कसे असतात. तर आपण त्यांना जास्त काही हानी पोहोचू नये आणि लवकरात लवकर इथून जाऊया, कारण लांडूर पक्षी आहे ते बेचैन झालेलं असेल की त्याला वाटत असेल की बाबा या अंड्याला हात लावतो की काय करते, त्याच्यामुळे आपण या अंड्यांना काहीच करू नये, इथून आपण लवकरात लवकर चालले जाऊ. तर अशा प्रकारे जे आहे ते मोराचे जे आहे लांडूर पक्षाचे अंडे असतात, इतर तुम्ही आता बघितलेच आहे. 5 अंडे किंवा 10 अंडे पण लांडूर पक्षी देतात, पण ह्या ठिकाणी जे आहे सध्या 5च अंडे या लांडूर पक्षाने दिलेले आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोर आणि त्याचे अंडे पण दाखवलेले आहे. आणि आमच्या भागामध्ये जे आहे ते मोर खूप जास्त प्रमाणात आढळत असतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण जर बायचान्स ते पिल्ले कधी आपल्याला दिसले तर त्याचा व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. पण मोर जे आहे तो पिल्ले काढल्या काढल्या पिल्ले जे सोबत घेऊन जात असतो, तर त्याची आपल्याला जास्त काही माहिती नाही आहे. पण मी शेतामध्ये येईन आणि दररोज जे आहे ते अंड्यांना चेक करत राहील, म्हणजे दुरूनच की याचे पिल्ले निघले का नाही. तर पिल्ले जर निघले तर त्याचा नक्कीच व्हिडिओ मी एक बनवेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया लवकरच असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.